नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण ईश्वरी रुसून गेलेली आहे, बाहेर जाऊन ती बसलेली असते. अर्णव मात्र ती रूममधून जाते, खूप चिडलेला असतो. तिला सांगत असतो की जा मग, तुला प्रत्येक वेळेस असं वाटत आहे तर शोध, तुला काय शोधायचं ते, असं म्हणून अर्णवने तिला पाठवलेलं असतं. पण ईश्वरी रुसून गेलेली असते. मग अर्णवला काळजी वाटू लागते, कुठे गेले मी सिंदूर? त्याला असं वाटतं सुरुवातीला की ती अंजलीताईच्या रूममध्ये असेल, पण अंजलीताईच्या रूममध्ये पण ती नाही. मग कुठे गेली ती, हा प्रश्न पडलेला असतो. आणि म्हणून अर्णव ईश्वरीला शोधायला जातो. जेव्हा अर्णव ईश्वरीला शोधत असतो तेव्हा मात्र अर्णव म्हणू लागतो की नक्की कुठे गेली असेल ही, काय झालं आहे, काय प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? त्याला काळजी वाटत असते. तो म्हणत असतो की नाही, मला आता तिला शोधलंच पाहिजे. आणि त्याचवेळी तो शोधत बाहेर जातो. जेव्हा त्याला ईश्वरी दिसते तेव्हा ती रुसून बसलेली असते. आणि तेव्हा मात्र मग अर्णव तिला चल म्हणतो, पण ती काही ऐकत नाही आहे. तर ईश्वरीसाठी त्याने खूप छान असं तिच्या आवडीच्या फ्लेवरचं आईस्क्रीम आणलेलं असतं. आणि मग ते आईस्क्रीम घेऊन आल्यानंतर तो स्वतःच्या हाताने तिला ते आईस्क्रीम भरवतो. आणि त्यानंतर मग तो ईश्वरीला घेऊन आतमध्ये येतो, उचलून, अक्षरशः त्याने उचलून ईश्वरीला आणले. आणि ईश्वरीला खूप भारी वाटत आहे, कारण तिला एवढं छान फील असं झालं नव्हतं. अर्णव तिच्यासाठी एवढं करत आहे, जरी अर्णव सर माझ्यावरती रागवले असले तरीही मी त्यांना त्रास देत आहे या गोष्टीची जाणीवसुद्धा तिला होऊ लागलेली आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, त्याचबरोबर राकेशचा होणारा जळफळाट, वल्लरी आणि त्याचबरोबर लावण्य यांचे प्लॅन कसे फ्लॉप होत जात आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही बोलत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आता पूजा सुरू आहे, सगळं छान असं चालू असतं. सगळेजण खूप छान पद्धतीने घरात तयारी करत आहेत, सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण आता या घरामध्ये एक व्यक्ती आलेली आहे आणि ती व्यक्ती म्हणजेच लावण्या. अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात दुःख आणण्यासाठी लावण्य आलेली आहे. तिला काहीही झालं तरीही अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांनाही एकत्र येऊ द्यायचं नाही, कारण तिने ईश्वरीला म्हणून दाखवलंय की AR माझा आहे, त्याला मी मिळवणारच. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीसुद्धा तिला म्हणालेली असते की ऑल the best, म्हणजे मिळवून तर दाखव, काय होऊ शकतं तुझ्याकडून, अशा भाषेमध्ये ईश्वरीने सुद्धा तिला ऑल the best म्हणून दाखवलेलं आहे. मग आता अर्णव आणि ईश्वरीबद्दल वाईट आजीच्या मनात आलं पाहिजे यासाठी लावण्या आणि त्याचबरोबर इकडे वल्लरी या दोघींनी खूप घाणेरडा प्लॅन केलेला असतो. त्यांनी स्फोटक लिक्विड त्या कापूर जो असतो त्याच्यामध्ये टाकलेलं असतं. आणि नेमकं काय होतं, अर्णव आणि ईश्वरी दोघंही पूजा करायला उभे राहिलेले असतात.
आणि त्याचवेळी तिथे पूजेच्या वेळेस त्यांनी ते स्फोटक त्याच्यात टाकल्यामुळं कापूर संपलेला असतो, आरती सुरू असते आणि आरतीच्या वेळेस तो कापूर जो आहे तो अर्णव त्याच्यामध्ये टाकतो. ज्या क्षणी कापूर टाकला जातो त्या क्षणी तिथे स्फोट होतो, म्हणजे अगदी भडका उडतो आणि अर्णवच्या हातावरती तो येतो. अर्णवला खूप मोठा चटका लागतो. सगळेजण घाबरलेले असतात. ईश्वरी त्या क्षणी अर्णवच्या हातातलं ताट घेते, ते बाजूला ठेवते, कारण आरतीचं ताट खाली पडलंही नाही पाहिजे, कारण त्याने अपशकून होतो. म्हणून ईश्वरीने पटकन ते ताट तिच्या हातातनं घेतलेलं असतं आणि त्याचवेळी ते ठेवलेलं असतं. त्याचबरोबर ईश्वरी हे सगळं मनापासून करत असते. तिच्या मनात इथे कोणतीही गोष्ट नसते. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र आता मात्र वल्लरी आणि लावण्या या दोघीही मस्ती करायला लागलेल्या आहेत. त्यांना फक्त एवढंच वाटत आहे की काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्या आपल्या मनाप्रमाणे झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आता याच्यामध्ये फक्त आपण याच्यामध्ये तिथे तेल ओतत राहायचं. आग तर पेटलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं आणि आजीच्या मनात भीती निर्माण करायची असं त्यांना वाटत असतं आणि त्यासाठीच त्यांनी हे सगळं केलेलं असतं. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की अंजली म्हणत असते की हे सगळं जे काय आहे ना ते फक्त ईश्वरीमुळं आत्ता अर्णवचा जीव वाचलेला आहे. ईश्वरी जर आत्ता तिथं नसते तर खूप अवघड झालं असतं, असं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र सगळेजण म्हणत असतात की हो, पण मामी मात्र म्हणू लागते की कसं शक्य आहे, काय पण काय बोलतेस तू, तुझ्या लक्षात येतंय का, आज त्या मुलीमुळे एवढं सगळं झालं असतं. अर्णवला जे झालेलं आहे ना ते फक्त आणि फक्त तिच्यामुळे झालं आहे. अंजली म्हणते की मामी बास हा, ईश्वरीने वेळेच्या अगदी ऐनवेळी तिथं ताट अर्णवच्या हातातून घेतलं म्हणून ते वाचलेलं आहे, एवढं लक्षात ठेव. इकडे अंजली स्पष्टपणे सांगत असते. अर्णवसुद्धा मामीला सांगत असतो की तू काही बोलू नकोस. मामी म्हणत असते बघितलं काही, पत्रिका सांगितली होती ना गुरुजींनी, या दोघांनी एकत्र नाही आलं पाहिजे आणि हे दोघं जण एकत्र आलेले आहेत ना म्हणून हे सगळं झालेलं आहे, असं ती बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र सगळेजण तिथं असतात. सगळेजण म्हणत असतात की हे सगळं काय चाललंय, म्हणजे असं का बोललं जातंय, हा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा मामी मात्र वेगळंच बोलत असते आणि त्याचवेळी अर्णवला ईश्वरी म्हणते की चला अर्णव सर, आधी आपण मलम लावून घेऊया, पहिलं मलम लावणं गरजेचं आहे म्हणून क्रीम लावायची आहे असं सांगून ईश्वरी अर्णवला घेऊन जाते. ईश्वरी अर्णवला म्हणत असते की चला आधी, आणि ईश्वरीने अगदी काळजीने अर्णवला घेऊन गेलेले आहे. तेव्हा मात्र इकडे वल्लरी म्हणत असते की चला, म्हणजे हे सगळं माझ्या म्हणण्याप्रमाणे झालेलं आहे. या ओल्ड लेडीला मी आता दाखवून देणार आहे की या सगळ्या गोष्टी कशामुळं होत आहेत, असं म्हणत तिने मुद्दामून हे सगळं करत असते.
तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की राकेश जो आहे तो वेडासारखा वागत असतो. राकेशने आता आपण पाहिलेलं होतं की ईश्वरीच्या फोटोला हाताला रक्त लागलेलं जे आहे ते लावलेलं असतं आणि आता राकेश म्हणत असतो की आता मला मोठा बॉम्ब फोडायचा आहे, अर्णव आणि ईश्वरीच्या आयुष्यात जायचं आहे, ईश्वरी फक्त माझी आहे, मिस इंदोरला मी कधीच दुसऱ्या कोणाचं होऊ देणार नाही, असं हे बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की नाही, ज्या गोष्टी मी ठरवलेल्या आहेत त्या गोष्टी मी माझ्याच पद्धतीने करणार आहे, असं तो बोलत आहे. कारण आता मला माझ्या मिस इंदोरच्या आयुष्यामध्ये आता एंट्री घ्यायची आहे, म्हणजेच माझी इंदोरी जिलेबी आहे ती फक्त आणि फक्त माझी आहे, त्यामुळं काहीही झालं तरीही मी तिला दुसरं कोणाचीही होऊ देणार नाही, अशा पद्धतीने त्याचं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे तो वेगवेगळ्या पद्धतीने विचित्र असं त्याचं वागणं आहे. खरं तर त्याला जराही वाटत नाही आहे की हे सगळं काय चाललेलं आहे, आता आपण सोडून दिलं पाहिजे. त्याच्या मनात फक्त एकच आहे, इंदोरी जिलेबी माझी होती आणि अर्णवने ती का घेतली, आता मी त्यांना सोडणार नाही, जर ती माझी झाली नाही तर त्यांनाही मी सुखात राहू देणार नाही, असा त्याचा प्लॅन आहे. आणि इकडे लावण्याचं पण तेच आहे, ASR माझा होता आणि त्याचबरोबर ASR जो आहे तो ईश्वरीचा कधीच होऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर इकडे राकेशचं पण तेच चाललेलं आहे आणि त्याचबरोबर लावण्याचं सुद्धा तेच, या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही, त्यासाठी हे सगळं असं करत आहेत. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने चालू झालेल्या असतात. तेव्हा मात्र राकेश वेड्यासारखा वागत असतो. राकेश म्हणत असतो की हे सगळं जे काही आहे ना ते मी स्वतः मिळवणार आहे. राकेशचा हा जो घाणेरडेपणा चाललेला असतो तो जरा अति चाललेला असतो. राकेशला मात्र असं वाटत असतं की आपण जे करतोय तेच योग्य आहे, पण राकेश स्वतः त्याच्यात अडकला जाणार असतो. इकडे अंजली आजीला समजायला येते, म्हणजे वल्लरीने आजीचे कान भरलेले असतात, मग अंजली आजीला समजवायला येते. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की आजीला ती सांगते की अगं आजी तू बघ ना काय झालेलं होतं, उलट एक गोष्ट अशी झालेली आहे आणि ती म्हणजेच की ईश्वरी तिथं जर नसती तर आपल्या चिंटूच्या हाताला किती झालं असतं आणि किती भाजलं असतं. तेव्हा मात्र आजी म्हणत असते पण जे झालं ते चुकीचं झालंय ना, तू विचार कर ना, आजपर्यंत असं कधीच झालेलं नव्हतं, आजपर्यंत या गोष्टी कधीच घडलेल्या नव्हत्या, आपल्या घरामध्ये आरतीच्या वेळेस अपशकून झालेला आहे. तेव्हा अंजली म्हणते की अगं आजी लक्षात घे ना, तू कसा होईल अपशकून, कारण अपशकून जर झाला असता तर आईने कौल दिलाच नसता ना, कारण घट बसवायचा मळवट भरायचा अधिकार आईने अंजलीला दिलाच नसता. विचार कर ना तू, आपण आईला कौल मागितला होता आणि आईने तो कौल दिलेला आहे आणि म्हणून हे सगळं घडत आहे.
त्याचबरोबर इकडे अर्णव मात्र रूममध्ये असतो. ईश्वरी त्याच्या हाताला क्रीम लावत असते. ईश्वरीची चिडचिड चाललेली असते. ईश्वरी म्हणत असते की हे सगळं काय घडतंय, कारण मला कळतच नाही आहे या सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत आणि या सगळ्यामुळं हा सगळा गोंधळ झालेला आहे. तुम्हाला कळतच नाही आहे तुम्ही काय करता. इकडे अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरीने क्रीम आणलेली असते. ती म्हणत असते की तुम्हाला कळत नाही आहे का हे सगळं काय चाललेलं आहे. मग ती क्रीम लावते, अर्णवच्या जखमेवरती फुंकर मारते आणि रागराग करत असते. अर्णव म्हणतो की अगं मी सिंदूर, मला कळतच नाही आहे की तुझं काय चाललंय, म्हणजे तू जे बोलते आणि जे वागते याचं ना जुळतच नाही आहे काय. तेव्हा ईश्वरी म्हणते काय झालं आता. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, तू जे काय बोलतेस ना त्या गोष्टी जुळत नाहीत गं, तू वागते त्याच्याबरोबर. पुन्हा ईश्वरी चिडते. ईश्वरीची चिडचिड होत असते कारण तिच्या जीवाला घोर लागलेला असतो. अर्णव म्हणतो की म्हणजे मी सिंदूर तुझे एक आत्ता करत आहे ना ते अगदी काय काळजी वाटते म्हणूनच करते ना. ईश्वरी म्हणते की नाही, माणुसकी म्हणून करते. अर्णव जे बोलत असतो ते ऐकून ईश्वरीला पण कळत नसतं की खरंच आपण हे सगळं का करतोय. आणि मग ईश्वरी विचार करू लागते आणि ईश्वरीला पण आता अर्णवबद्दलचे जे गैरसमज असतात ते जवळजवळ मिटलेले आहेत अशा पद्धतीने ती वागत असते. परंतु आता अर्णव तिला म्हणत असतो, ईश्वरी आता खाली जाते, बाकीची कामं आवरायची असतात, घरातलं बाकीचं सगळं आवरायचं असतं म्हणून ती खाली गेलेली असते. आणि तेव्हा मात्र वल्लरी आणि लावण्या म्हणत असतात की हे सगळं करण्यामागे ASR तर नसेल ना. म्हणजे कदाचित वल्लरी म्हणते की कसं आहे, ती आलेली मुलगी आहे ना, ती आल्यापासून अर्णवसोबत नीट वागत नाही आहे, म्हणून तिला इम्प्रेस करण्यासाठी तर केलं नसेल ना. हे बोलणं ईश्वरीच्या कानावर पडतं. ईश्वरीला खूप राग आलेला असतो. ईश्वरीची चिडचिड चाललेली असते. म्हणजे बरोबर आहे, अर्णव सर असं करू शकतात, कारण सध्या ईश्वरीच्या मनात फक्त एकच आहे की अर्णव चुकीचं आहे. राकेश चांगला आहे, वल्लरी चांगली आहे, लावण्य चांगले आहे, सगळे चांगले आहेत, फक्त चुकीचं आहे तो म्हणजे अर्णव. कारण अर्णव कधीच चांगलं वागू शकत नाही एवढंच तिच्या डोक्यात असतं. इकडे मात्र ईश्वरी आता आवरते सगळी कामं आणि त्यानंतर तिने यायचं ठरवते आणि मग रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यावर परत अर्णवचं सुरू झालेलं असतं आणि मग तो नाटक करू लागतो की त्याला त्रास होतोय असं. ईश्वरी म्हणत असते की तुमचं काय चाललं आहे नक्की मला कळेल का, कारण तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही सगळं तुम्हीच केलेलं आहे आणि त्या सगळ्या माझ्यावर आणलेलं आहे, कारण तुम्हाला असं दाखवायचं आहे की मी तुला वाचवतोय घरातल्यांपासून, घरातल्यांच्या बोलण्यापासून, किंवा तुम्हाला वाटत असेल की तुमच्या हाताला जखम झाली आहे म्हणजे मी तुमच्याबद्दलचा राग सोडून देईल, पण नाही, अजिबात हे होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर तुम्हाला वाटत असेल पण मला कळणार नाही, पण मला कळलं आहे, हे सगळं तुम्ही जाणून बुजून केलेलं आहे. ईश्वरी एवढं बोलत असते. अर्णव म्हणतो काय, तुला ना काय गैरसमज करायचे ते करून घे आणि मला तुला कुठलाही तुझं गैरसमज दूर करायची गरज वाटत नाही, कारण मी ते करून पाहिले आणि प्रत्येक वेळेस मी ते केलेलं आहे. आणि तरीही जर तुला असं वाटत असेल तर या सगळ्याला तू जबाबदार आहेस, असं अर्णव तिला बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला एकच म्हणत असते की तुम्ही जे काय बोलता ना ते तुम्हालाच कळत असेल, असं म्हणत ती अर्णवला पुन्हा दोष देऊ लागते. आणि अर्णव म्हणतो की जा, कुठे जायचं आहे तिथे जा, मला काही फरक पडत नाही, असं अर्णव तिला म्हणतो. आणि ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी निघून जाते. अर्णवला वाटत असं असेल येईल परत ती. अर्णव त्याचं त्याचं काम करत बसलेला असतो. ईश्वरी मात्र निघून गेलेली असते. आणि मग अर्णवच्या लक्षात येतं की मी सिंदूर अजून का आलेली नाही आहे, कुठे गेली नक्की ती? मग तो शोधाशोध करायला सुरुवात करतो. घरामध्ये, किचनमध्ये जातो, त्याचबरोबर बाहेर बघतो, देवघरात बघतो, मग अंजलीकडे जातो, अंजलीला विचारतो. अंजली म्हणते की नाही रे, ईश्वरी कुठे आहे? आता असं विचारलं अर्णवलाच प्रश्न पडतो की जर ताईलाच माहीत नाही आहे ईश्वरी कुठे आहे तर ताईला काय उत्तर द्यायचं, कारण आपण तर ताईला विचारायला आलो होतो आणि ताईच मला इकडे विचारते की ईश्वरी कुठं आहे, मग आता मी सिंदूर कुठं गेली असेल, असं म्हणत तो शोध घेत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णव या सगळ्या गोष्टींचा शोध घेत आहे. तेव्हा अर्णवला फक्त एकच प्रश्न पडलेला असतो की मी सिंदूर कुठे गेलेली आहे. मग आकाश त्याला भेटतो, मामा तिथेच असतो. आकाश आणि मामा दोघंही विचारू लागतात, काय झालं अर्णव? अर्णव म्हणतो की नाही, मी मिस इंदूरला शोधतोय, पण ती कुठं गेले ना मला माहीत नाही आहे. अर्णवला मामा म्हणतो, काय झालं, भांडण झालं का तुमच्या दोघांमध्ये? तेव्हा अर्णव म्हणतो, बघितलंस ना तू आल्यापासून ती कशी वागत आहे, प्रत्येक वेळेस तिचं जे काही चाललेलं असतं ना तिचंच ऐकून घ्यायचं आहे, तिला आपण जे काही सांगतो ना ते पटतच नाही आहे. आणि आत्ताही तिला असं वाटतंय की हे सगळं कापराचं जे काही ना ते माझ्यामुळं झालं आहे, या सगळ्याला मी जबाबदार आहे, म्हणजे मी मुद्दामून हे सगळं केलेलं आहे. तेव्हा मामा म्हणतो, असं कसं ईश्वरी गैरसमज करू शकते? तेव्हा मात्र इकडे मामाला आता प्रश्न पडलेला असतो की ईश्वरी नक्की कुठे गेले, म्हणून अर्णव शोधाशोध करू लागतो. अर्णवला कळतच नसतं की अचानक काय झाले आणि ईश्वरी कुठं गायब झाली. अर्णव विचार करू लागतो आणि मग तो घराच्या बाहेर पडतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं की नाही, ही रागाने गेलेली आहे, बहुतेक माहेरी तर गेली नसेल ना तिच्या, म्हणून तो तसाच गाडी काढतो आणि शोधू लागतो. तेव्हा त्याला दिसतं की समोरच एक मंदिर असतं आणि तिथे पायऱ्यांवरती जाऊन ईश्वरी बसलेली असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की हे काय चाललंय मी सिंदूरचं आणि एवढ्या रात्रीच्या वेळी इथं काय येऊन बसली ती, मी तिला निघून जा म्हणलं म्हणून. मग तिथेच एक आईस्क्रीमचा गाडा असतो. ईश्वरीला आईस्क्रीम आवडत असतं म्हणून व्हॅनिला फ्लेवरचं आईस्क्रीम अर्णव तिथून घेतो आणि ईश्वरीकडे जातो आणि ईश्वरीला म्हणत असतो की हे घे. ईश्वरी म्हणत असते की नाही, नको मला. तेव्हा अर्णव म्हणतो की बघ, आईस्क्रीम वितळेल पण तुझा राग नाही वितळणार. मग वितळलेल्या आईस्क्रीमचा मिल्कशेक करून प्यायचं आहे का आपल्याला? त्याच्यामुळं सांग आता काय करायचं? हे आईस्क्रीम खायचं आहे, त्याचा आनंद घ्यायचा का मिल्कशेक प्यायचा? असं अर्णव तिला चिडवू लागतो. ईश्वरी मात्र शांतच असते. ईश्वरी म्हणत असते की काय चाललं तुमचं? आणि ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. अर्णव म्हणतो की हे घे, आ कर असं म्हणत तिला गोड बोलू लागतो आणि तिला आ करायला लावतो आणि तिला घास भरवतो. अर्णव तिला म्हणत असतो की अगं मिस इंदोर, कधी कधी मी पण टेन्शनमध्ये असतो ना, आणि मग प्रत्येक वेळेस तू असं करते, माझ्यावर विश्वासच ठेवत नाही. मी तुला किती सांगण्याचा प्रयत्न करतो, मग तुला समजूनच घ्यायचं नसतं, तू चिडचिडच करत असतेस ना, म्हणून मला पण राग आला, म्हणून मी तसं बोललो. मग तू असं निघून का आले मला सांग बरं, मला किती काळजी वाटत होती. अर्णव असं बोलत असतो तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आता जर तू ऐकलं नाहीस ना, मी तुला उचलून नेणार या. तेव्हा ईश्वरीला तो आईस्क्रीम खाऊ घालतो. गोड बोलून गोड बोलून ते आईस्क्रीम त्याने संपवलेलं असतं. ईश्वरीने पण ते खाल्लेलं असतं आणि थोडासा ईश्वरीचाही राग शांत झालेला असतो. ईश्वरीला जाणवत असतं की बघा अर्णव सर माझ्यासाठी एवढं करत आहेत, आजही ते माझ्यासाठी इथे आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत, असा विचार ईश्वरीच्या डोक्यात सुरू झालेला असतो. आणि ईश्वरी मग पाहत असते इकडे लावण्या आणि वल्लरी. लावण्याला खूप राग आलेला असतो, कारण अर्णव ईश्वरीला शोधायला बाहेर गेलाय ही गोष्ट तिला कळलेली असते, म्हणून लावण्या इकडे चिडलेली असते. ती म्हणत असते की नाही, मला हे अजिबात पटलेलं नाही, AR असा का जाऊ शकतो? म्हणजे ARला कळत नाही आहे का AR काय करतोय ते? तो AR आहे, कोण आहे? सात्विका फॅशनचा मालक आहे. अगं पण लावण्या, तुझ्या लक्षात येतंय का नाही, जरी तो सात्विका फॅशनचा मालक असला तरीही आज तो त्याच्या बायकोसाठी गेलेला आहे, त्यात चुकीचं काय केलं त्याने? पण यांना दोघींना मात्र खूप राग येत असतो. यांना असं वाटत असतं की नाही, ए सर असा कसा वागू शकतो, हा प्रश्न त्यांना पडलेला असतो आणि दोघीही त्याच गोष्टींचा विचार करू लागलेले असतात. इकडे अर्णव ईश्वरीला उचलून घेऊन येत असतो आणि ही गोष्ट जेव्हा लावण्या पाहते तेव्हा मात्र आता तिची वाट लागलेली असते. तिला कळायचं बंद झालेलं असतं, हे सगळं काय घडतंय, AR असं कसं काय घेऊन आला, म्हणून ती त्याच्याकडे पाहू लागते. अर्णव ईश्वरीला घेऊन बेडरूममध्ये येतो आणि मग तिला सॉरी म्हणतो. तेव्हा ईश्वरी पण अर्णवकडे पाहत असते आणि तीसुद्धा अर्णवला सॉरी म्हणते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.